तारीख 14 जानेवारी 2000. कहो ना प्यार है रिलीज झाला आणि चित्रपटसृष्टीत वादळ आलं. सगळे नवे चेहरे होते, टिपिकल मसाला हिंदी पिक्चर होता, तरी हा पिक्चर पहिल्या दिवसापासून तिकीट खिडकीवर कमाल करू लागला. पिक्चरमधला ऋतिकचा ग्रीक गॉड सारखा देखणा लुक, खास बनवलेली बॉडी, नव्या स्टाईलचा डान्स हे सगळं प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं. त्यामुळे भारताला नवा सुपरस्टार मिळाला असंच सगळ्यांना वाटत होतं. या पिक्चरची गाणी प्रचंड गाजली. राजेश रोशनचं संगीत होतं खरं, पण हिरोचा आवाज म्हणून एक वेगळा आवाज वापरला होता, तो म्हणजे लकी अली. एक पल का जीनासारखं क्लबमधलं डान्स नंबर असो की ना तुम जानो ना हम सारखं हळूवार प्रेमगीत असो, लकी अलीनं आपल्या खास शैलीत दोन्ही गाणी गायली. आत्तापर्यंत असा आवाज कधी गाण्यांमध्ये ऐकलाच नव्हता. हिरोची गाणी टिपिकल सुरेल गायकच गायचं. लकी अलीच्या आवाजानं ही मान्यता मोडून काढली. अनेक रेकॉर्ड मोडले. त्या वर्षीचा बेस्ट सिंगरसाठीचा फिल्मफेअर सुद्धा त्याला मिळाला. लकी अली विनोदाचा बादशाह मेहमूदचा मुलगा. त्याच्यासाठी बॉलिवूड नवीन नव्हतं. त्याचा जन्मच फिल्मी फॅमिलीमध्ये झाला होता. सुपरस्टार मेहमूदच्या 8 मुलांपैकी हा दुसरा. त्याच्या आईनं सुद्धा काही पिक्चरमध्ये काम केलं होतं. फेमस मीना कुमारी ही लकी अलीची सख्खी मावशी. ऍक्टिंग त्याच्या रक्तातच होती. लकी अलीनं सुद्धा मेहमूदनं दिग्दर्शन केलेल्या काही पिक्चरमध्ये छोटे मोठे रोल केले होते. श्याम बेनेगल सोबत त्रिकाल पिक्चर केला, भारत एक खोज या सिरियलमध्ये कामही केलं. पण लकी अलीचे वडिलांसोबतचे संबंध काही विशेष चांगले नव्हते. लहानपणापासूनच तो बंडखोर होता. लकीच्याच वाईट सवयींवर मेहमूदनं 1996 साली दुश्मन दुनिया का या नावाचा पिक्चर बनवला. यात सलमान आणि शाहरुखचा गेस्ट अपिअरन्स होता, पण लकीनं त्यात हिरोचा रोल करायला नकार दिला. पण याच फिल्ममध्ये त्यानं एक गाणं गायलं आणि तिथूनच सुरू झाला सिंगर लकी अलीचा प्रवास. त्याच वर्षी त्यानं एक म्युझिक अल्बम बनवला, सुनो. त्याचं संगीत सुद्धा लकीनंच दिलं होतं, पण त्याला कोणी प्रोड्युसर मिळेना. बच्चनच्या ABCLच्या ऑफिसमध्ये 6 महिने हा अल्बम पडून राहिला. पण जेव्हा तो अल्बम लॉन्च झाला तेव्हा त्यातली सगळी गाणी गाजली. थोडे नाही, 60 आठवडे हा अल्बम MTV एशियाच्या चार्टला 1 नंबरवर होता. त्याला बेस्ट पॉप सिंगरचा अवॉर्ड मिळाला. यशाच्या चढत्या कमानीवरच असताना कहो ना प्यार हेनं इतिहास घडवला. पाठोपाठ आलेल्या गोरी तेरी आखे कहे या अल्बमचं टायटल सॉंगही सुपरहिट झालं. मग उजाडलं 2002. त्या वर्षी लकी अली हिरो बनून पुढं आला. पिक्चर होता सूर. पिक्चर काय विशेष गाजला नाही, पण गाण्यांनी धुमाकूळ घातला. त्यातल्या आभिजा या गाण्यात त्यानं ज्या आर्तपणे नायिकेला साथ घातली त्याची तुलना कशाशीच होऊ शकत नाही. AR रेहमाननं त्याचा आवाज युवामध्ये, बॉईज या तमिळ पिक्चरमध्ये वापरला. पण प्रसिद्धीच्या शिखरावर असतानाच लकी अली हळूहळू बॉलिवूडमधून गायब होऊ लागला. त्याच्याकडे भरपूर ऑफर यायच्या, पण तो गायचा तेवढा नाही. अंजाना अंजानी, बचना ए हसीनोमध्ये तो गायला आणि सफरनामा कानावर पडलं तेव्हा लकी अलीची जादू पुन्हा जाणवली. पण लकी अली सध्या काय करतोय तर बॉलिवूडवरून त्याचं मन उडालं. त्याला वाटतं तिथं कलेसाठी लागणारा प्रामाणिकपणा उरलेला नाही, त्यामुळे बँगलोरजवळ शेती घेऊन तो शेती करतो, तेही मनाच्या शांतीसाठी. बरं, साधी शेती नाही तर त्यात वेगळं काहीतरी करायचा त्याचा प्रयत्न आहे. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून त्यानं वेगवेगळ्या गोष्टींचा अभ्यासही केला. यातूनच ट्राईब नेशन फार्मर या नावाची संस्था सुरू केली. तिथे शेतकऱ्यांना आपला माल ऑनलाईन विकता येतो. अशा ऑफबीट गोष्टी करण्यात त्याला आता समाधान मिळतंय. पण गाणी अजिबातच गात नाही अशातलाही विषय नाही. गोव्याच्या एका रिसॉर्टमध्ये हातात गिटार घेऊन तो ओ सनम म्हणला आणि एक फ्लॅशबॅक डोळ्यांसमोरून गेला. आता तो गाणी पैशांसाठी नाही तर स्वतःच्या समाधानासाठी गातो. कैलास खेर, अदनान सामी, राहत फतेह अली खान अशा सुफी गायकांना बॉलिवूडची दारं लकी अलीमुळे उघडली गेली. पण आजही त्याची गाणी फार आतपर्यंत घुसतात. खूप वेळ तशीच फिरत फिरत राहतात आणि कुठेतरी दूरवर असणाऱ्या प्रेयसीची राहून राहून आठवण तेवढी येते.